नमस्कार, नमो बुद्धाय. मित्रमैत्रिणींनो, मंगल मुहूर्त कोणता, शुभ मुहूर्त कोणता याच्याबद्दल भगवान बुद्धाने काय सांगितलं आहे बघा. आता आपल्याकडे पंचांग घेतात आणि लोक हा शुभ मुहूर्त इतक्या वाजता, गोरज मुहूर्त, सकाळचा मुहूर्त आणि त्याचे पैसे घेतात आणि त्याचा एक बाऊ केला जातो. परंतु भगवान बुद्धाने किती सोप्या शब्दात मंगल मुहूर्त कोणता एखाद्या व्यक्तीसाठी, एखादं तुम्हाला काम करायचं असेल तर ते करण्यासाठी उत्कृष्ट वेळ कोणती, शुभ मुहूर्त कोणता, तर सकाळचा, दुपारचा आणि संध्याकाळचा असे तीन मुहूर्तबद्दल ते बोलतात. तर ते म्हणतात की सकाळच्या वेळेत मंगल मुहूर्त कोणता, तर तुम्ही एखादी व्यक्ती जेव्हा शरीर, वाणी आणि मन म्हणजे काया, वाचा आणि चित्त या तिन्हीच्या मधून जर शुद्ध काम करत असेल, शुद्ध चित्ताने, शुद्ध वाणीने आणि शुद्ध शरीराने काम करण्यासाठी तयार असेल तर तो जो वेळ असेल ती शुभ मुहूर्त असते त्या व्यक्तीसाठी. म्हणजे त्याच्यासाठी एक फिक्स वेळेची गरज नाही. तुमचं काया, वाचा आणि मन, चित्त, काया, वाचा, चित्त यांचा सदाचरण असलं पाहिजे, हे शुद्ध असले पाहिजेत. ती व्यक्ती जर त्या शुद्धीकरणातून काम करत असेल, सदाचरणातून काम असेल तर ती वेळ त्या व्यक्तीसाठी शुभ मुहूर्त असते. आता दुपारचा मुहूर्त आणि संध्याकाळ आणि रात्रीचा मुहूर्त याच्याबद्दल भगवान म्हणतात की एखादी व्यक्ती जर काया, वाचा आणि चित्त याच्या सदाचरणाने, याच्या शुद्ध आचरणाने एखादी कृती करण्यासाठी, कृत्य करण्यासाठी किंवा एखादा काम करण्यासाठी तयार असेल, सज्ज असेल तर त्या व्यक्तीसाठी ती वेळ दुपारची, संध्याकाळची, रात्रीची ही मंगल मुहूर्त असते. म्हणजे मंगल मुहूर्त हा एक पर्टिक्युलर वेळ नसतो, तो सूर्य, चंद्र, तारे, ग्रह यांच्या स्थितीवर अवलंबून नसतो, तो विश्वातल्या बाहेरच्या कुठल्याच परिस्थितीवर अवलंबून नसतो. मंगल मुहूर्त हा आपल्या शरीराच्या, आपल्या वा वाणीच्या आणि आपल्या चित्ताच्या मंगल परिस्थितीवर, मंगल आचरणावर, सदाचरणावर अवलंबून असतो. मनाच्या, शरीराच्या आणि वाणीच्या शुद्ध आचरणावर अवलंबून असतो. तुम्ही जे एखादं काम ते शुद्धतेने केलं तर ते मंगल मुहूर्त तो तुमच्यासाठी असतो. इतकी सोपी व्याख्या भगवान बुद्धाने केली आहे. पुढे ह्या व्यावसायिक पुरोहितांनी त्याचा बाजार केला आणि आजही त्याची दुकानं चालतात आणि आजही सुशिक्षित लोक मुहूर्त बघण्यासाठी या पंड्या पुरोहितांना पैसे देतात आणि त्या पर्टिक्युलर वेळेला उद्घाटन करतात, त्या पर्टिक्युलर वेळेला एखादं नवीन काम चालू करतात, पर्टिक्युलर वेळेला प्रचार सुरू करतात, पर्टिक्युलर वेळेला शपथविधी करतात. असा हा एक नासमजपणा समाजामध्ये चालतो मंगल मुहूर्ताच्या नावाने. पण प्रत्यक्षात मंगल मुहूर्त हा बाहेरच्या कुठल्या परिस्थितीवर नाही, हा आपल्या आतल्या मन, शरीर आणि वाणीच्या शुद्धीकरणावर अवलंबून असतो. Hope this is interesting for you. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.